आपल्या भारताचे सरन्यायाधीश डॉक्टर धनंजय चंद्रचूड साहेब, बी आर गवई साहेब, अभय ओक साहेब, दीपांकर दत्ताजी, उज्ज्वल भुयानजी, प्रसन्न वराळेजी आणि आपले मुंबई हायकोर्टाचे चीफ जस्टिस न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्यायजी, आमचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवारजी, न्यायमूर्ती जामदार साहेब, देवांग व्यास, वीरेंद्र सराफ आणि समोर बसलेले देखील आपल्या मुंबई हायकोर्टाचे न्यायमूर्ती, आमचे सर्व अधिकारी आणि उपस्थित मान्यवर. खरं म्हणजे आजचा दिवस हा महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आणि पुन्हा एकदा मी सांगेन ऐतिहासिक असा आहे, कारण या आजच्या दिवसाची आपण सगळेच लोक वाट पाहत होतो आणि आजचा योगायोग पण आहे की सरन्यायाधीश चंद्रचूड साहेबांच्या शुभ हस्ते याचं भूमिपूजन होत आहे. ही आपल्या सगळ्यांसाठी एक आनंदाची, समाधानाची बाब आहे. खरं म्हणजे मुंबईमध्ये मुंबई हायकोर्टात त्यांनी काम केलं आणि भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये आज सरन्यायाधीश म्हणून काम करताय, हे महाराष्ट्रासाठी एक गौरवास्पद आणि अभिमानास्पद आहे आणि त्यांच्या शुभ हस्ते आज याचं भूमिपूजन होत आहे, ते त्याहीपेक्षा आनंदाची एक घटना होती आहे. भारतीय न्यायव्यवस्था ही आपल्या लोकशाहीचा अत्यंत महत्त्वाचा स्तंभ आहे. देशाचे स्वातंत्र्य, लोकशाही बळकट आणि सुरक्षित करण्यात न्यायव्यवस्थेची अत्यंत मोलाची भूमिका असते. आज मुंबई उच्च न्यायालयासारख्या एका सर्वात जुन्या आणि लौकिक प्राप्त आदरणीय अशा संस्थेसाठी एका नव्या युगाची सुरुवात झाली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
मुंबई उच्च न्यायालयाच्या नवीन इमारतीचं भूमिपूजन झालंय. अनेक वर्षापासूनची आपली प्रतीक्षा आज संपली आहे. आपण सगळेच जण त्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होतोय. आणि मी मुख्यमंत्री म्हणून आमचे देवेंद्रजी आणि अजितदादा यांच्या कारकिर्दीमध्ये आणि शासनाच्या देखील या काळात याचं भूमिपूजन होतंय, हे देखील आम्हाला आनंद देणार आहे. आणि म्हणून मुंबई हायकोर्टाचे सर्व सन्माननीय न्यायिक अधिकारी, कर्मचारी, राज्याचा आमचा विधी विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, सर्व संबंधित यंत्रणांना धन्यवाद द्यायला पाहिजे. त्यांनी विचारपूर्वक आणि नियोजनबद्ध पद्धतीने काम केल्यानेच आजचा हा दिवस खऱ्या अर्थाने उजाडलेला आहे. आपण न्यायालयाला न्याय मंदिर म्हणतो, कारण न्यायदानाचं पवित्र कार्य न्यायालयातून होत असतं. रामशास्त्री प्रभुणेंचा वारसा सांगणारा आपला महाराष्ट्र आहे आणि म्हणून दोन हजार एकोणीस पासून देशाला चार सरन्यायाधीश लाभले, त्यातले तीन महाराष्ट्रातले आहेत. हे आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय अभिमानास्पद आहे. मग बोबडे साहेब असतील, उदय लळित साहेब असतील आणि आता धनंजय चंद्रचूड साहेब आहेत. न्यायनिष्ठुर प्रगाढ ज्ञानी म्हणून त्यांची देशात त्यांना ओळखलं जातं आणि रामशास्त्री बाणा जपणारे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूडजी आज या सोहळ्यासाठी आहेत. त्यांचं मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने आणि महाराष्ट्र सरकारच्या वतीने मनापासून स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. न्यायदानाचा हा वारसा त्यांना वडिलांकडूनच लाभलाय. वडील आणि मुलगा दोघेही सरन्यायाधीश होण्याचा बहुमान या देशात चंद्रचूड कुटुंबालाच मिळालेला आहे. हे देखील या ठिकाणी अतिशय गौरवाची बाब आहे. आणि चंद्रचूड साहेब यांनी मुंबई उच्च न्यायालयातही अनेक वर्ष, मगाशी मी म्हटलं, काम केलंय. आणि म्हणून आज मुंबई उच्च न्यायालय के हमारे मुख्य न्यायाधीश के रूप में आदरणीय देवेंद्र कुमार उपाध्याय जी भी है. वे भी इलाहाबाद हाईकोर्ट के न्यायाधीश थे. निष्पक्षता और स्वतंत्रता, तर्क संगतता, न्याय और कानून का गाढ़ा ज्ञान, ये उनकी खासियत है. इसलिए आपको भी मैं धन्यवाद देना चाहता हूं, आपके पूरे टीम को धन्यवाद देना चाहता हूं.
न्यायमूर्ती काशीनाथ तेलंग, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, न्यायमूर्ती नारायण चंदावरकर या देखील न्यायाधीशांचा मी आवर्जून उल्लेख करेन. या तिघांनी एकानंतर एक मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीशपद भूषवलं. विशेष म्हणजे तिघेही पब्लिक अवेअरनेस, इनजस्टिस या कामामध्ये प्रगाढ ज्ञान होतं त्यांना आणि त्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या लौकिकात देखील भर घातली आहे. सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताकाच्या निर्मितीत आणि जडणघडणीमध्ये मुंबई उच्च न्यायालयाने मोलाची भर घातलेली आहे आणि म्हणूनच या भूमिपूजनाची सुरुवात करण्याची संधी आपल्याला मिळाली, त्यामुळे आपण सगळे भाग्यवान आहोत. मुंबई उच्च न्यायालय म्हटलं की आजची फोर्टमधली गॉथिक शैलीची इमारत डोळ्यासमोर उभी राहते. या इमारतीचा वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेला साधा फोटो देखील एखाद्या पीडित आणि अन्यायग्रस्त माणसाच्या मनाला दिलासा निर्माण करतो, दिलासा देऊन जातो, गुन्हेगार किंवा बेकायदेशीर वागणाऱ्यांच्या मनात धडकी भरवतो. अशी एक इमारत आपण पाहतोय आणि त्याच्यामध्ये आज आपलं कामकाज सुरू आहे. मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना होऊन एकशे साठ वर्षाहून अधिक काळ पार पडला आहे. मुंबई उच्च न्यायालय हे न्यायाचा आधारस्तंभ बनलेला आहे. या संस्थेने राष्ट्राच्या लीगल लँडस्केपला आकार दिलेला आहे. खऱ्या अर्थाने सामान्य माणसाचा न्याय प्रक्रियेवरचा विश्वास दृढ केला आहे, तो वाढवलेला आहे. आणि म्हणून इथे नवीन इमारत बांधताना हाच विचारांचा समृद्ध वारसा पुढे आपण घेऊन जाल असा विश्वास देखील आहे. फक्त विटेवर वीट रचून एखादी इमारत उभी राहील, पण इथली मूल्य सुद्धा टिकली पाहिजेत. आणि म्हणून महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या राज्यघटनेतील सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताकाच्या मूल्यामध्ये अशा संस्था टिकवून ठेवण्याची ताकद निर्माण करतात. आणि म्हणूनच या नवीन इमारतीची पायाभरणी करताना लोकशाहीतील न्यायव्यवस्थेच्या महत्त्वाच्या भूमिकेची आपण सगळ्यांनी जाण ठेवायला पाहिजे. हे नवीन संकुल आपल्या न्याय व्यवस्थेच्या वाढत्या गरजा पूर्ण करेल आणि संपूर्ण देशाला अभिमान वाटेल असं हे अद्ययावत संकुल ठरेल अशा प्रकारची अपेक्षा आणि खात्री व्यक्त करतो. कारण शेवटी महाराष्ट्र सरकार देखील रेकॉर्ड टाइममध्ये भूमिपूजन झालंय आणि रेकॉर्ड टाइममध्ये ही इमारत पूर्णही होईल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. कारण आमच्या सरकारने नवीन न्यायालय आणि न्यायालयांच्या नवीन इमारती निर्माण करण्याचा विक्रम केलाय. ओक साहेब आमचे ठाणेकर आहेत. आमच्या कॅबिनेटमध्ये आलेला प्रत्येक प्रस्ताव एका क्षणाचाही विलंब न लावता आम्ही मंजूर करतो. त्यामुळे कुठलंही काम थांबत नाही. आम्ही देखील फास्ट ट्रॅकवर काम करतो.
आणि म्हणून मी किती न्यायालय वगैरे त्याचा उल्लेख करत नाही, परंतु खूप म्हणजे जवळपास बत्तीस न्यायालय आपण त्याला मान्यता दिली. हजारो न्यायिक अधिकाऱ्यांची आणि हजारो इतर जी काही पदं आहे ती निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. खरं म्हणजे डिजिटायझेशन, I T आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे आता काळाची गरज बनली आणि म्हणून शासनाने यासाठी सुद्धा भरीव अशी तरतूद केलेली आहे. आणि म्हणूनच न्याय यंत्रणा मजबूत करण्यासाठी जे जे काही करावं लागतं ते सरकार आमचं करतंय आणि नक्की करत राहील. खरं म्हणजे नव्याने उभी राहणारी ही इमारत जी आहे पीडित वंचित वर्गाच्या अपेक्षा करा पूर्ण करेल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. गेल्या काही वर्षात न्यायव्यवस्था अधिक गतिमान झालेली आहे आणि म्हणून न्यायव्यवस्था या सर्व न्यायमूर्तींना देखील मनापासून मी धन्यवाद देतो. मी थोड्याच वेळापूर्वी गुन्ह्यांचा कन्व्हिक्शन रेट त्याची थोडी माहिती घेत होतो. दोन हजार आठ साली नऊ ते दहा टक्क्यांवर असलेला कन्व्हिक्शन रेट आता पंचेचाळीस टक्क्यांचे पुढे गेलेला आहे. हे निश्चितच आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय समाधानाची बाब आहे. न्यायव्यवस्था ही लोकांचं एक आशास्थान आहे. आज आपण महिला अत्याचाराविषयी अनेक ठिकाणी काही घटना घडतात आणि त्याविषयी आपण बोलतो आणि म्हणून जलद गतीने न्याय व्हावा, तात्काळ आरोपीला शासन व्हावं अशी जनतेची रास्त अपेक्षा असते आणि त्यासाठी सक्षम आणि कार्यक्षम यंत्रणा अस्तित्वात असली पाहिजे. यासाठी आपण मिळून सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. शासन कुठेही कमी पडणार नाही यासाठी मी या खात्री देतो. मला सांगायला देखील समाधान वाटतंय की महिला अत्याचाराच्या संदर्भात देखील गुन्हा सिद्ध होऊन गुन्हेगारा शिक्षा होण्याचं प्रमाण गेल्या अलीकडच्या दोन वर्षात दोन चार वर्षामध्ये वाढलंय. खरं म्हणजे गुन्हेगाराला जरब बसवणं, त्याला तात्काळ शासन होणं ही समाजाची आणि काळाची गरज आहे आणि म्हणून त्यासाठी जे जे काही आवश्यक आहे ते तर आपण करताय. त्याला जे लागणारं जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे, जे काही आवश्यक आहे ते शासन म्हणून आम्ही कधी कमी पडणार नाही अशा प्रकारचं मी आपल्याला शब्द देतो. आणि म्हणून महिला संबंधीचे जे खटले आहेत, मगाशी म्हणालो आम्ही देखील फास्ट ट्रॅकवर काम करतो, तर फास्ट ट्रॅक न्यायालयात चालले, त्याला तात्काळ समोरच्या गुन्हेगाराला शिक्षा मिळाली, कडक कठोर शासन झालं तर समाजामध्ये एक चांगला मेसेज जातो, गुन्हेगाराला जरब बसते गुन्हे गुन्हेगारीचं प्रमाण कमी होतं आणि सर्वसामान्याला न्याय मिळतो. आणि त्यामुळे न्यायव्यवस्था ही आपल्या राज्यघटनेची आणि नागरिकांच्या हक्काची आणि कायद्याची आणि राज्याची रक्षक म्हणून उभी आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. काळानुरूप गुन्हे आणि गुन्हेगारीचं स्वरूप बदलतंय, तंत्रज्ञानाची आव्हानं मोठी होत आहेत आणि म्हणूनच कायद्याची अधिक जरब बसवण्याची किंबहुना बसण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणूनच देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात सरकारने I P C, C R P C, Indian Evidence ॲक्टमध्ये बदल करण्याचा देखील ऐतिहासिक निर्णय घेतला. त्यामध्ये ब्रिटिशकालीन कायदे बदलून बदलून नव्या काळाशी सुसंगत न्यायसंहिता आणली आणि त्यामध्ये न्यायव्यवस्थेचं देखील मोठं योगदान आहे. आणि म्हणून ब्रिटिशकालीन कायदे बदलून या ठिकाणी त्या नवीन कायद्यामध्ये शिक्षेचं स्वरूप कठोर आहे, गुन्ह्यावर गुन्हेगारांवर जरब बसवणारं आहे. आणि म्हणून सध्याच्या काळाची गरज लक्षात घेऊन मी आदरणीय प्रधानमंत्री आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेबांना देखील धन्यवाद देईन. कायद्याचं राज्य प्रस्थापित करण्यासाठी घेतलेल्या निर्णयाबद्दल त्यांचे आभारही मानेन. आणि खरं म्हणजे वकील संघटना देखील महत्वाची आहे. वकील हाही न्यायाची अपेक्षा करणारा आणि न्याय देणारा दोघांमधला दुवा आहे आणि म्हणूनच त्याचं देखील महत्वाचं स्थान आहे. आणि म्हणूनच मी या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगेन की राज्यघटनेच्या प्रस्तावनेत न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे शब्द आहेत. हे केवळ शब्द नाहीत तर मार्गदर्शक तत्व आहेत आणि ही तत्व आपल्या न्यायशास्त्राला आणि समाजाला आकार देतात. सामाजिक संवेदना ओळखून शासनाने देखील काम करणं आवश्यक आहे आणि मग आम्ही ते करण्याचा प्रयत्न करतोय. दुर्बल आणि उपेक्षित घटकाला न्याय देण्याचाही प्रयत्न करतोय. मगाशी देवेंद्रजींनी, आमच्या उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की अगोदर बीकेसी मध्ये यायला लांब वाटायचं, पण आता कोस्टल रोड कंप्लीट होतोय, त्यामुळे अगदी हे जवळ अंतर आलंय. पंधरा मिनिटांमध्ये आपण तुमच्या कोर्टापासून इकडे आता या नवीन होणाऱ्या कोर्टामध्ये पोहोचू, अशा प्रकारचं काम या ठिकाणी करतोय. अटल सेतू असेल, मेट्रोची कामं असतील, अशी अनेक कामं आपण करतोय. त्यामुळे योजनाही देखील आपण करतोय. एकीकडे विकास आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना याची सांगड घालण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि म्हणून मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. मुंबई उच्च न्यायालयाचा गौरवशाली वारसा असाच पुढे आणि आपल्या पुढील पिढ्यांसाठी, तरुण पिढ्यांसाठी एक प्रेरणा देत राहील, ऊर्जा देत राहील, मार्गदर्शक म्हणून बनेल अशा प्रकारची आशा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you, sir. Ladies and gentlemen, today is truly a historic and momentous day for the High Court.